नमस्कार मंडळी, मी संकेत नलवडे. तर आपलं जे S R films channel जे सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये आपण जी सिरीज सुरू केलेली आहे की एकोणीसशे साठ सत्तर सालापासून कसे बदल होत गेले त्याच्याबद्दल आम्ही सांगतच आहोत तुम्हाला, मोठं थोडं व्हिडिओ वेगवेगळे टाकत आहोत. तर त्याच्यामध्ये अजून एक आम्ही चांगलं काम करत आहे की खरोखर असं होतं का, तर हे कशावरून कळणार, तर जे माणसाने ते एकोणीसशे साठ सत्तर साल म्हणा किंवा त्यावेळीपासून आयुष्य जे भोगलेलं आहे अशा माणसांची आम्ही इंटरव्ह्यू घेऊन यायचा विचार करत आहोत. आणि त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं का नाव कमवलेलं म्हणा किंवा त्यांनी जे आयुष्य जगले त्यांचा आम्ही इंटरव्ह्यू घेऊन येणार आहोत तुमच्यासाठी. तर याच्यामध्ये पहिलं जे इंटरव्ह्यू आम्ही आता घेत आहोत तर त्याच्यामध्ये पहिलं जे आहेत सर, म्हणजे ते माझे शिक्षकच आहेत आणि हा माझा सार्थ अभि अभिमान आहे वाटते मला की त्या सरांची मी आज इंटरव्ह्यू घेतोय. तर त्यांचं म्हणजे खूप खडतर प्रवास कसा आहे किंवा कसा आहे आणि आजपर्यंत ते कसं जगत आले, त्याच्यातून आपल्याला काळ पण कसा बदलत गेला ते पण कळून येणार आहे. तर ते जे सर आहेत आता माझ्या शेजारी तुम्ही बघतायत त्यांना, तर ते पी जी पाटील सर, पांडुरंग गणपती पाटील म्हणून जे आहेत सर, तर त्यांच्याकडून मी शिकलेलो आहे. ज्यावेळी मी पाचवीला होतो त्यावेळी त्यांच्याकडे एक वर्ष होतो, त्यांच्या हातातून गेलेलं आहे आणि आज मी जे आहे ते त्या सरांच्यामुळेच आहे. असे भरपूर भरपूर विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत. ते म्हणजे सैनिक स्कूलची तयारी करून घेतात मुलांच्याकडून पाचवीला असताना, आणि त्यानंतर सहावीपासून सिलेक्शन झाल्यानंतर सैनिक स्कूलमध्ये ती मुलं पुढे शिक्षणासाठी जातात किंवा नव नवोदय विद्यालयामध्ये, आणि त्यांची तयारी बेसिक जे आहे ते पक्क एक वर्षामध्ये घड घडवून घेतलं जातं इथे. तर अशा आपण सरांना भेटूया. माझं खरोखर नशीब आहे की मी त्यांची आज इंटरव्ह्यू घेतोय. सर नमस्कार.
नमस्कार.
बर, आता मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे हे जे चॅनल मी सुरू केले याच्यामध्ये कसं आहे, साठ सत्तर सालापासून कसा बदल होत गेला ते मी बोलतोय, ते सांगतोय.
बरं.
तर त्याच्याबद्दल आता कसं आहे, तुमचा जीवन प्रवास वेगळं काय सांगायची गरज नाही, तुमचा जीवन प्रवास जरी आपल्याला कळाला तरी त्यातून गोष्टी कळणार तेव्हा कसे बदल होत गेले किंवा कसे गेले. आज तुमचं वय किती सर?
माझं एक्क्याण्णव रनिंग आहे, चालू चाल एक्क्याण्णव चालू रनिंग.
एक्क्याण्णव रनिंग आहे, म्हणजे साधारणतः चौतीस, एकोणीसशे चौतीस.
एकोणीस चौतीसचा जन्म, नऊ सात चौतीस जन्म तारीख माझी.
तर हा, तर मग आता सांगा की त्यावेळी आता जन्मला तर तुमचं गाव मांगोली, बरोबर आहे?
होय, मग
बिद्रीच्या शेजारी, सरवड्याच्या शेजारी आपण म्हणूया, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपलं गाव. तर सुरुवात कशी केली, म्हणजे त्यावेळी काळ कसा होता?
त्यावेळचा पारतंत्र्यातला काळ, सोयी हा आणि सोयी सुविधा नाही, काहीच नाही.
हा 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 म्हणजे काहीच नाही. हा.
रस्त्याचं नाव नाही.
हा.
कळलं?
हा.
रस्ते नसल्यामुळं आरोग्याची दवाखान्याची सोय क जशाच तशीच कमीच कमीच.
हा.
कुठेतरी शहराच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी दवाखाना असायचा आणि त्या सोयी कमी.
हा. हम्म.
श शाळा शिक्षण प्रसार सुद्धा तसाच की खेडेगावात देवळात शाळा भरायच्या.
हम्म. श- हा.
आता आमचं मांगोलीला चौथीपर्यंत शाळा देवळामध्ये, ज्योतिर्लि ज्योतिर्लिंगाचं मंदिर, मोठं मंदिर असायचं.
देवळामध्ये. हा. हा.
आतल्या भिंती सगळ्या मातीच्या आणि सभोवती मंदिराचं दगडी भिंत आणि आत भिंती कच्च्या भिंती, दोन्ही बाजूना पडव्या असायच्या, त्या पडवीमध्ये शाळा भरायच्या.
हा. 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 बर.
असे सगळीकडे जवळजवळ परिस्थिती, स्वतंत्र इमारत कमीच.
हम्म. कमी. आणि त्यावेळी म्हणजे शिक्षक कोण असायचे खरं?
त्यावेळेला सातवी पास झालेले जास्तीत जास्त शिक्षक असायचे.
हा. हा.
सातवी पास झालेले शिक्षक सगळे वर्नाक्युलर फायनल असेल त्याला म्हणत असत सातवी पास.
बर. Vernacular final.
हा, Vernacular final म्हणजे सातवी पास झालेले आणि मग त्यांना काय ते प्रशिक्षण दिलेले असे शिक्षक असायचे.
Vernacular final. बर. मग त्यावेळी परिस्थिती म्हणजे आता तुमचं गावी तुमचे पण घरी शेतीच, वडील शेतीच करत.
शेती शेतीच प अठरा विश्वे दारिद्र्य,
दारिद्र्य. हा.
कळलं का? मुख्य धंदा शेतीचा.
हा.
पाण्याची सोय नाही.
हा.
नदीला डिसेंबर नंतर नदी कोरडीच अशी असायची.
बर.
पाण्याच्या विहिरीवरच कुठं त्यांनी विहीर काढली तिथंच पाण्याचा स्रोत असायचा.
हं.
म्हणजे चांगलं हो वापरायचं चांगलं विहिरीचं.
आणि ते पाणी देखील चांगलं, म्हणजे तेच प्यायला वापरायचं, सगळे खर्चाला तेच वापरायचं.
एक एक घागरी नदी नदीचं पाणी आणायचं, त्यावेळी एका घागरीवर सगळं चालवायचं.
हं. हं. बर.
म्हणजे असं कमी, पण प्रदूषण नाही.
प्रदूषण नाही.
प्रदूषण
आणि एकोणीसशे चौतीस साली म्हणजे साधारणतः एकोणीसशे सत्तेचाळीस, तेरा वर्षानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.
हा
मग तेरा वर्ष जे होतं त्यावेळी इंग्रज वगैरे होते का इथं, म्हणजे गावामध्ये वगैरे कसं?
म्हणजे गावामध्ये असं नाही, पण इंग्रजी जे होतं ऐकून माहीत होतं.
हा.
इंग्रजी शासित सगळं इलाका पण पण त्यावेळचे शाहू महाराज आपले राजाचे, आपले कोल्हापूर जे इलाकाचे ते शाहू महाराज त्यांनी शिक्षणाच्या सोयी सुविधा चांगल्या बऱ्याच ठिकाणी केल्या.
हं. हा.
दुष्काळाला मदत केली, स्वतः घोड्यावरनं रपेट करायची.
हा. हा. हा.
त्याच्यामुळं जनतेवर त्यांचं लक्ष असायचं.
मग आता चौथी पर्यंत जी शाळा होती तुमची, मग त्यावेळी म्हणजे मुलं मुलं ज्यावेळी जास्त यायचीत का शाळेला?
चौथीपर्यंतची, पाचवी हा कमी शिक्षण प्रसार कमीच, थोडीच मुलं असायची.
हा. आणि मुली तर नाहीच का?
हा, मुली पण असायच्या, पण थोड्या थोड्या, एका दुसरी मुलगी.
मुली पण यायच्या थोड्या? हा.
मुलीमध्ये कुणाचं काही नाही जाऊ जा.
हा, आणि त्या देखील म्हणजे लगेच त्यांचं लवकर लग्न व्हायचं त्यामुळे
लग्न व्हायचं जायचं व्हायच्या सत ते आता पण शिक्षण मुलीमध्ये शिक्षण प्रसार नाही.
हा नाही. आणि तुम्ही म्हणलं दवाखान्याचं किंवा दवाखाने नव्हतेच, मग गावामध्ये काहीतरी झालं, कुणाला तरी काय झालं त्रास, तर त्यावेळी कोण होतं?
दवाखाना कमी, सुविधा कमीच. त्यावेळेला कुठलं का खाजगी दवाखाना कुठंतरी अर आमच्यातलं एक यादव डॉक्टर मिशन असायचे ते कवा तरी यायचे अरुणवाडा.
हम्म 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 हा
मग इथनं जवळ चार पाच किलोमीटर पूर्वेला गाव ते, किंवा तुरंब्यातलं.
हा हा
तुरंब्यात तेवढा दवाखाने जरा सोय बरी होती, तुरंब गाव होतं ते.
बर.
इथं सरवडं आहे.
मग त्यावेळी गावात असा अनुभवी असायचे का बाबा मग ठीक आहे वैद्य म्हणजे घ- घरगुती वैद्य नसतात का आपले घरगुती उपचार?
घरगुती उपचार काही करत होते काही माणसं काय
हा. आणि म्हणजे त्यावेळी डिलिव्हरी म्हणा किंवा माणसा लेडीजच्या डिलिव्हरी बाबा क- क- ते तर म्हणजे गावीच तिथलं जमेल तसं एक झालं.
कमीच म्हणजे. हा
मग तुमचं चौथी पर्यंत जी शाळा झाली.
मग पाचवीला आम्ही तुरंब्याला तुरंब्याला गेलो.
हा
पाचवी सहावी तुरंब्यात झालो.
हा
तिथं आमच्या गावचे दत्तात्रय बाबाजी कुंभारे होते शिक्षक, म्हणून आम्ही तुरंब्याला गेलो.
हा. हा
त्यांची बदली नरतवड्याला झाली.
हा
नरतवड्याला एक चांगलं शिक्षण केंद्र होतं.
हा
तिथं बाहेर गेलं, दगडी इमारत स्वतंत्र होती ती ती आणि तिथं ते बदली आल्यानंतर आम्ही सातवीला तुरंब्या सरवड्याला आलो, मला नरतवड्याला आलो.
हा हा नाही. बर, म्हणजे सरांच्या सोबत गेला?
तर ते हा सोबा सोबा त्यांच्या
सरांच्या सोबत तुम्ही तिकडे. मग त्यावेळी गावातून येऊन जाऊन करायचं कसं?
येऊन जाऊन येऊन येऊन जाऊन करायचं, चालतच, पायी चालतच सगळं.
चालतच? किती किलोमीटर?
जवळजवळ आता नरतवडं असं अडीच ते तीन किलोमीटर होईल इथनं नरतवडं जाऊन यायचं.
म्हणजे तीन किलोमीटर जाणं आणि तीन किलोमीटर येणं. ऊन वारा पाऊस काय नाही, काय असेल ते जायचं आणि यायचं.
काय काय जायचं
मग ते झालं म्हणजे त्यावेळी समा- साधन कुठलं नव्हतं, चालत जायचं चालत यायचं.
चालतच आहे, रस्ते नाही, चिखलातनच, नदीला पूल, वड्याला पूल नाही, डोंगरातनं जायचं, ज्याचं उतार कमी आहे त्या डोंगरातनं मोठ मोठ्या पावसातनं तिकडं जायचं.
हा. मग पूर आला तर? हा हा. बर. मग असं तुमचं सातवी झालं, दोन वर्ष झाल्यानंतर
मग आठवीला त्याचं एम आर देसाई यांनी शिक्षण प्रसार मंडळ करून हरी कृष्णाजी पाटील सोळांकूरचे नायब शिक्षणार्थी त्यांनी तिथं नरतवडे ज्योतिर्लिंग मंदिरात शिक्षणाचे हायस्कूल सुरू करायला मत केले.
हं, हं, हं,
तिथं आमचं आठवी ते दहावीपर्यंत शिक्षण झालं.
हं, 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 हं.
मग ते दहावीनंतर ते हायस्कूल बंद झालं.
हायस्कूल बंद झालं?
हायस्कूलच बंद झालं.
कारण काय काय?
कारण काय, त्यातले प्रमुख एक जी डी कुलकर्णी मिशन चांगले होते, ते वारले.
हा. हा
एस डी कुलकर्णी आणि जी डी कुलकर्ण्याचा भाग जो होता त्यातले जी डी वारल्यानंतर तो एस डी जरा हबकले आणि त्यामुळं शाळा बंद झाली.
हा. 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 म्हणजे मग आता ती शाळा बंद झाल्यानंतर आता शिक्षण घ्यायचं कुठं म्हणून थांबलं.
दो आम्हाला बाहेर राहायची सोय, शिक्षणाची सोय नाही.
हम्म हम्म.
एक ह्याला मुरगुडला जायला पाहिजे होतं, पण तिथं राहायची सोय नाही, नाहीतर मग कोल्हापूर.
हा.
राहण्याची सोय नसल्यामुळं मी घरीच राहिलो, शेती केली.
म्हणजे दहावी नंतर शिक्षण थांबलं तसं त्यावेळी.
थांबलं.
आणि गरिबीमुळे करायचं काय, जाऊ शकत नाही, पैसे करू शकत नाही म्हणून घरीच थांब.
मग काय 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 नाही, मोलमजुरी करून शेती केली.
हा.
मग आमच्याकडले आर डी पाटील, राजाराम दत्तात्रय पाटील, त्यावेळा एक आमच्यातल्या गावातल्या प्रमुख एक चांगल्या कुटुंबातला, सधन कुटुंबातला कोल्हापूर राहायला होता.
हं. हा.
तो राहायलाच होता बोर्डिंगमध्ये.
हा.
मग तो म्हणायचा की बाबा तुझे भाऊ, माझा भाऊ मिलिटरीत होता आणि तुला मिलिटरी बॉईज हॉस्पिटलला काय शिकण्याची सोय होती आणि कोल्हापूरला जा, असं तो म्हणायचा.
तुमचे भाऊ. हा. हं. हं.
पण तिकडं काय मनाव घेतला तो. परत ज्यावेळा ज्या ज्या वेळेला त्यावेळेला तो म्हणायचा, अरे तो केला नाहीस का, तुझ्या भावाची स्कॉलरशिप काहीतरी तुला मिळेल मिलिटरीतल्या असल्यामुळं.
हा. हं.
मग त्या आशेनं मी मग परत दोन वर्षानंतर मी कोल्हापूरला गेलो.
हं.
त्यावेळा डी एस खांडेकर आमदार होते.
हं. हं.
तर मग त्याने माझी जेवणाची, त्याने सांगितलं आता तू येतोस, मी तुझी जेवणाची सोय करतो आणि शाळेचं बघ.
हं. हं. हा.
म्हणून मी पंचावन्नला, म्हणजे पंचावन्न छप्पन साल कोल्हापूरला गेलो हाय अकरावीला.
हं. हा. हा. अकरावीला. हा.
मग कोल्हापूर हायस्कूलमध्ये मला प्रवेश मिळाला, एम एम आर देसाईचं शिक्षण प्रसारक मंडळामध्ये.
बर. ओके.
तिथं मी मॅट्रिक पास झालो छप्पनला.
मग तिथं ऍडमिशन दिलं तुम्हाला? दोन वर्षाचा गॅप आहे, दहावी झाली, दोन वर्षाचा गॅप आहे, मग ऍडमिशन दिलं?
हा हा होय दिलंय, म्हणजे दिलंय ॲडमिशन, मला दाखला मिळाला. ते ते बो अगदी महत्प्रसायनं ते बो माझा दाखला मिळाला मला जन्मतारखेचा आणि दहावी पास झाल्याचं हे मिळाला प्रूफ.
हा. बर. हा. सर्टिफिकेट म्हणजे प्रूफ मिळाला.
आणि ते मिळाल्यानंतर मला सप्रे गुरुजी, राणा सप्रे मुशान हेडमास्तर होते कोल्हापूर हायस्कूलचे, त्यांनी ते ताळल्याचे, हा अरे म्हणले एवढ्या घडपडून आला, दोन शाळा करू, दोन वर्षे शिक्षित करून आलास, मी तुला मदत करतो.
हा. हा, बर. हं. हा. हा.
आणि त्यांनी मला तिथं थोडीशी मदत केली सगळी.
हं, हं, हं.
आणि माझी राहायची एकावन्न ठाणा, आता त्याला छत्रपती राजाराम हायस्कूल हे काय ते वसतिगृह नाव दिले आता अलीकडं, Shivaji boarding house, हो, त्यांची ती शाखा होती एकावन्न ठाणा मंगळवारात, तिथे सोय झाली राहायची.
हं. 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 Shivaji boarding house. हा. हं. हं.
आणि त्यात श्रेय सगळं आर डी पाटलांचं जास्त आहे.
ओके.
म्हणजे त्यांनी मला परत सांगितलं ना, तुझ्या भावाचं काहीतरी तुला मिळते, चल की रे कोल्हापूरला.
हं. म्हणजे असं झालं, ज्यावेळी तुमची दहावी झाली त्यावेळी माणसं म्हणजे शाळाच नसल्यामुळे शिकणार काय म्हणून ते शिक्षणापासून लांब झाले.
झाले खंडपड.
पण पण खंडच पडला. मग शेती करण्याने आपलं आपलं सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत बसणे घरी. पण तुम्हाला बाबा ठीक आहे, त्यांनी तुम्हाला जोर लावला.
हा
आणि असं झालं की थोरला भाऊ तुमचा मिलिटरीमध्ये असल्यामुळे बाबा ठीक आहे, त्याच्या ह्याच्यातून तुम्हाला बोर्डिंग तिथं राहायची सोय होईल, बाकी सोय होईल म्हणून तुम्हाला आणि
काहीतरी होईल. हे आर डी पाटलांचं सगळं श्रेय त्याला.
म्हणजे त्याने तुमच्या मागे लागून नेलं.
ते राजा नेलं मला आर डी पाटील. मी त्याला आर डी म्हणायची नेहमी, पण त्याचं नाव राजाराम दत्तात्रय पाटील.
हा, आरडी म्हणून. हा, मग आता तुमचं हे झालं.
हा,
मग तिथं किती वर्ष? अकरावी बारावी?
अकरावीच पास झालो.
हा,
अकरावी पहिल्यांदा पुढे जसे घरातली गरिबी असल्यामुळं लगेच मी ते म्हणते बघ, म्हणजे खांडेकर साहेब सुद्धा म्हणले, अरे बघ आणि मग तुला तुझी सोय करतोय आणि नको म्हटलं एवढं मला नोकरी एवढी मला द्या.
द्या. मग त्यावेळी शिक्षण पद्धती कशी होती? चौथी, सातवी, दहावी कसं होतं?
त्यावेळं सातवीपर्यंत प्राथमिक आणि नंतर आठवी ते अकरावी हायस्कूल असायचं.
हा हा बर.
आणि मग त्याच्यानंतर मग हे होते म्हणजे काहीतरी त्याला कॉलेजचं पहिलं वर्ष, दुसरं वर्ष एलिमेंटरी असं काहीतरी त्याला होतं म्हणजे.
हा हा
आणि मग मग ग्रॅज्युएशन असायचं.
बर बर. म्हणजे ती पद्धत त्यावेळी होती.
होय,
एक झाली. मग तुम्हाला त्याला अकरावी एक वर्ष इथं तुम्ही शिकला, पण त्यानंतर दारिद्र्य एवढं आपल्याकडे किंवा करायचं काय आणि दुसऱ्यांच्या पैशावर किती जगणार, त्याच्यापेक्षा आपलं आपलं नोकरी लावून पैसे पाहिजेत घरी आपलं, कारण पोट्या पाण्याचा प्रश्न.
शिकलं होय, जगा नोकरी लागायचं, नोकरी मिळाली शिक्षकच. हो, पोटापाण्याचा म्हणजे मग त्यावेळेला मी अर्ज केल्याबरोबर मला आठ दहा छप्पनला प्राथमिक शिक्षक म्हणून स्कूल बोर्ड स्कूल बोर्डात हेब्बाळ कसबा अनुकूल तालुका गडहिंग्लज हे मला ठिका शाळा मिळाली इथली.
मग कसं झालं? हम्म. हा. शाळा मिळाली आठ ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन.
छप्पन
त्यावेळी तुम्ही नोकरीला सुरुवात केली.
केली आठ दहा छप्पनला.
हा, आणि ती गरज होती, पाहिजे.
गरज होती, गरज आहे.
आणि शेतीचं म्हणजे शेतीचं उत्पन्न एवढं पण नसेल त्यावेळी.
नाही उत्पन्न नाही आणि मजुरी करणारे भाऊ माझा मजुरी करेल.
मजुरी आणि बारा बलुतेदारच होतं त्यावेळी पण तसं, म्हणजे पैसे जास्त नव्हते चालायचे.
हो होय होय, काय काय हो, अशा अशाच तऱ्हेची
बारा बलुतेदार आपले जे चालायचे सिस्टम तीच चालायची. मग आता तुम्ही तिकडे नूलला गडहिंग्लजला आणि राहणार इथं इथं
गडी महिन्यात एकदा पगार झाला की तेवढा घरात आणायचा आणि वडिलाकडे हातात पैसे द्यायचे.
हा. मग ते जाणं येणं कसं?
एस टीनं जायचं म्हणजे इथनं निपाणी, निपाणी संकेश्वर, शंकेश्वरातनं पश्चिमेला होय पश्चिमेलाच गडहिंग्लज, कोल्हापूर संकेश्वर गडहिंग्लज याच्यावर निम्म्या भागावर हेब्बाळ गाव आहे मला माहिती मिळाली आणि तिथं मी गेलो.
हा हा तिथं. मग त्या एस टीची सोय जादा होती काय ठराविक?
एस टी एस टी होती, एस टीची सोय होती त्यावेळेला.
म्हणजे म्हणजे जादा होत्या काय एकच?
कमी असायच्या, कमी एक दोन म्हणजे इतकी रेचल नाही पण असायच वाहन असायची थोड्या.
हा हा. मग आता इथून तुम्ही त्या एरियामध्ये गेल्यानंतर मग तिथं राहणं वगैरे सगळं हम्म हम्म.
हा, राहत तिथंच राहिलो. मग सुट्टी दिवशी पोरं घेऊनच बसायचं आपलं, पोरातनीच राहायचं
हा. मग तुम्हाला हे कसं लागलं? म्हणजे आता ठीक आहे का, आता आपल्याला नोकरी लागली, आता नोकरी लागली म्हटल्यानंतर अहो माझं खायचं झालं.
लागले. मला आनंद झाला. आता मग पोर पोरं शिकली पाहिजेत ही तळमळ झाली.
हम्म.
मग पोरं घेऊनच बसायचं. माझ्याकडे दुसरीचा वर्ग दिला, ते पोरं घेऊन बसायचं.
हा
दुसऱ्या वेळा चौथीचा वर्ग दिला.
हम्म.
मग चौथीच्या वर्ग मी महिन्यातनं पगार झालाय घरला द्यायचं, वडिलाकडे पैसे द्यायचं, परत दुसऱ्याशी आला तिकडं.
हं. हम्म.
मग सुट्टी ती पोरं घेऊनच मी बसणार.
हम्म, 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 हम्म.
मग त्यामुळं सातत्य पोरात असल्यामुळं त्यावेळेला केंद्र परीक्षा चौथीची आणि सातवी असायची.
हा, हा.
चौ चौथी केंद्र परीक्षेत माझी दोनशे मुलं होती.
हम्म.
ते दोंडगं नावाचं एक गाव आहे, तिथनं दोन दोन किलोमीटर पूर्वे पश्चिमेला रस्त्यावरच गाव आहे, तिथं केंद्र होतं.
हा. हा. हम्म. हम्म.
त्या केंद्रात दोनशे मुलं चौथीची होती, त्यातली माझी एक ते अकरा सलग आहे.
बर.
त्यामुळं मग त्या गावात माझं सर्व नाव झालं. ते म्हणायचे मा राधानगरीचे मास्तर गोळ भाळ छलू.
<laughs> चांगलं.
भाळ म्हणजे चांगले, छलू म्हणजे चांगलं, भाळ म्हणजे फार.
हा. हम्म.
त्यामुळे संपूर्ण गावात माझं नाव झालं, हेब्बाळ गावात.
ओके. मग आता हेब्बाळ गावामध्ये तुम्ही नोकरीला लागला.
होय,
दुसरी गोष्ट तुम्हाला म्हणजे असं वाटलं की दुसऱ्यांनी पण शिकावं, कारण का तुमची परिस्थिती बघून तुम्ही बाबा त्यांनी पण शिकावं, कारण का अशी परिस्थिती परत त्यांच्यावर येऊ नये, येऊ नये.
शिकावं. होय, येऊ नये. शिक्षण हा तर सुख संपादनाचा प्रभाव मार्ग आहे, ही माझ्या हृदयाला मी खुणगाठ बांधली.
खुणगाठ बांधली. आणि त्यामुळे काय केलं, दुसरं काही करण्यापेक्षा हेच करायचं बाबा, शिक्षण शिक्षण महत्वाचं एक आहे.
हेच करायचं ठरवलं. आणि मग वडील जरा वार्धक्यातनं मी मला गावकरी आलते, तुम्हाला सगळ्या सोयी आम्ही देतो, राहावा.
हा. हा. हा.
नाही म्हटलं, मला वडिलांची सेवा करायची आहे म्हणून मी बदलीला प्रयत्न केला.
हा.
आणि माझा एक मावस भाऊ होता कोल्हापुरात होता ड्रायव्हर, त्याच्या वशिल्यानं मला कपलेश्वर
हा. हा.
माझ्या गावाजवळ हे गाव मिळालं.
हा. हा.
मग तिथं मी आता येऊन जाऊन कसं सकाळी जेवायचं, नऊला रस्ता शाळेचा रस्ता धरायचा आणि किनट पडला दिसायला बंद झालं की घरला शाळेतनं मी यायचा.
येऊन जाऊन, घरातनं येऊन जाऊन. हम्म. हम्म.
तो पण पोरं घेऊनच मी बसायचा तिथं, कारण मग जेवणाचं मला सोय मिळाली आहे इथं, मला करून खायला लागत नाही.
बसायचं आणि ते पोरं जे
मग त्याच्यापेक्षा पोरांनी जाता पण राबायचं
जायचं म्हणजे तुम्हाला ते मनाला खूणगाठ बांधली की मला मुलांना शिकवायचंच आहे, म्हणजे ते आपलंच असं नाही, सगळ्यांची मुलं शिकवायची शाळेतली.
काय काही काही नाही. मग त्यामुळं गावकऱ्यांनी माझं चांगलं स्वागत केलं तिथं कपलेश्वरला, आणि ते माझं आजोळ होतं.
कपलेश्वरला. मग आता मला एक सांगा अजून, हा, की हे जे होतं आता यावेळी जे सण वगैरे व्हायचे म्हणा किंवा हे सगळं व्हायचं, हे गावच्या लेवललाच व्हायचं, मग त्यावेळी तुम्ही गावी यायचा कसं व्हायचं?
जावे यायचा की मग सणाच्या वेळी घरात जायचं आपल्या, शाळेत नाही मग घरात.
बर, ठीक आहे. आता हा आपला पहिला पार्ट झाला की सरांची त्यावेळी परिस्थिती कशी होती ते समजलं आपल्याला, आणि त्यानंतर ते नोकरी लागले. तर या पुढच्या ह्या पुढची माहिती पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.